एक छोटंसं गाव होतं. त्या गावात एक म्हातारी आपल्या नातवासोबत राहत होती. म्हातारीचा मुलगा आणि सून एका अपघातात मृत्युमुखी पडल्यानंतर नातवाचा सांभाळ म्हातारीच करत होती. मोलमजुरी करून कसेबसे घर ती चालवायची. परंतु नातू फारच चळवळ्या व हट्टी स्वभावाचा होता. म्हातारीला घरकामात नातवाची मुळीच मदत व्हायची नाही. शिवाय तो नियमित शाळेतही जात नसे. त्यामुळे म्हातारीला फार त्याची चिंता वाटायची. आपल्यानंतर नातवाचे कसे होणार याचा तिला घोर लागला होता. खूप समजावूनही नातू तिचे ऐकेना म्हणून तिने एक उपाय करायचे ठरवले. नातवाला दररोज एक काहीतरी काम सांगायचे व ते नेमाने कसे करेल हे ती पाहायची. नातू आजीचे एकही काम ऐकेना, पण त्याने आजीने सांगितलेली ही गोष्ट नियमित करायचे ठरवले. गावाबाहेर नदीच्या बाजूला एक उंच टेकडी होती. ज्या टेकडीवर एक कुंभार माठ व मडके घडवायचा. त्याला टक्कल पडलेले होते. दररोज शाळा सुटल्यावर ते टक्कल पाहून यायचे असे म्हातारीने नातवाला सांगितले. नातू नेमाने ही गोष्ट करू लागला. त्यामुळे त्याला दररोज शाळेत जायची सवय लागली. स्वच्छ राहण्याची, अभ्यास करायची ही त्याला सवय लागली. हळूहळू त्याच्यात बदल व्हायला लागला. आजीने सांगितलेली इतर कामेही तो करू लागला. त्यामुळे आजी सुखावली. आपल्या मृत्यूनंतरही आपला हा लाडका नातू स्वतःच्या पायावर उभा राहू शकेल असा विश्वास तिला वाटू लागला. एके दिवशी नातू शाळेतून घरी आला. त्या दिवशी तो कुंभाराचे टक्कल पाहायचे विसरला. घरून तो घाईघाईतच टेकडीकडे निघाला. त्यावेळी कुंभार जमीन खोदत होता. नातवाने दुरूनच कुंभाराचे टक्कल पाहिले व जोरात "पाहिले रे पाहिले" असे आरोळी ठोकली. त्यावेळी खोदकाम करताना कुंभाराला दोन सोन्याच्या मोहरांचे हंडे सापडले होते. ते या मुलाने पाहिले की काय असे त्याला वाटले. ते हंडे घेऊन तो म्हातारीकडे आला व म्हणाला. हंडे सापडले हे कोणाला सांगू नकोस. यातील एक हंडा तू घे असं सांगितले. म्हातारीने नातवाला नियमित एक गोष्ट करायला सांगितल्याने अशा प्रकारे त्याचा फायदा झाला. त्याला शिस्त लागली व सोन्याच्या मोहराही मिळाल्या. मित्रांनो, या कथेचे तात्पर्य आहे की माणसाने आपल्या कामात नेहमी सातत्य ठेवावे म्हणजे फायदा होतो. मित्रांनो, कथा आवडली असेल तर प्लीज कथेला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.